देवदेवतांची नको ती भाषा, त्यांनीच केली आपली निराशा. मन ही आग आहे, विषारी नाग आहे, मनच मानवाच्या शिलाचा डाग आहे. मन हे उतावळे, वासने पाठी पाळे, वाईटांशी त्याचे नाते पटकन जुळे. जीवन ज्याचे जाळे याला ते न कळे, चालली नाशा काळे त्याच वाटेला पळे. वळता.
देवाची प्रार्थना किंवा त्यांचे आव्हान करणे हे काय व्यर्थ आहे. तुम्ही किती देवाला पुंजा, किती काही करा, तरी सुद्धा तुम्हाला देव पावणार नाही, कारण या जगामध्ये देवच नाही. भगवंत म्हणतात की या जगामध्ये फक्त दिसणारे देव आहे, जे आपण डोळ्याने पाहतो, त्याला आपल्या अंगाला जाणीव होते, ते म्हणजे खरे देव, म्हणजे सूर्य, चंद्र, वारा, धरती, पाणी, हे आपले खरे देव आहेत, जे आपण रोज पितो. पाण्याला उष्णता देते आपल्याला सूर्य, चंद्र देते आपल्याला थंडावा, ते म्हणजे आपले खरे देव आहेत. आणि जर तुम्ही या दगडा दगडाला पुंजत राहिला तर त्याच्यामुळे तुम्हाला देव भेटणार नाही. तुमच्यावर कोणते संकट आले की संकटामध्ये पळून जायचं काम म्हणजे दगडाकडे पळून जात्या आणि त्या देवाला म्हणताय की माझं संकट लांब कर, तर भगवंत म्हणतात तुम्ही देवापुढे किती तुमच्या संकटाचा मांडा, किती तुमच्या बोली मांडा, तरी सुद्धा ते देव ऐकणार नाही. जे काही करावं लागणार आहे तुम्हाला स्वतःच करावं लागणार आहे. तर संकटातून बाहेर निघायचं ते स्वतःलाच निघावं लागणार आहे, कोणता देव तुम्हाला त्याच्यातून काढणार नाही. भगवंत म्हणतात मी एक मार्गदाता आहे, कोणता चमत्कार करून तुमच्या ते संकट बाहेर न काढणार नाही. मी तुम्हाला फक्त मार्ग दाखवतो, ते म्हणजे संकटातून कसं बाहेर निघायचं ह्याचा मी लोकांना मार्ग दाखवतो. तेच भगवंत म्हणतात की मार्गदाता आहे, मोक्षाकडे नेणार आहे. मार्गानुसार मी मोक्षाकडे नेतो, कोणता चमत्कार वगैरे मी नेत नाही. कोणत्याच्या जीवनामध्ये संकट आले त्या संकटातून बाहेर निघण्याचं काम कोण करतं, ते आपलं मन करतं. मनामध्येच मार्ग दाखवतो, ते म्हणजे आपले भगवंत. आपला मार्ग कोण दाखवतं? आपलं मन दाखवतं. जर संकट आलं त्या संकटातून कसा सामना करायचा हे कोण सांगतं? आपलं मन सांगतं. मग आपलं मनच एक मार्गदाता होऊन जातं. जर आपण भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर जर आपण प्रार्थना केली, भगवंत मला एक मार्ग दाखवा त्या संकटातून बाहेर काढण्याचा, तेव्हा भगवंत आपल्या चमत्कार करणार नाही, परंतु आपल्या मनामध्ये मार्ग टाकेल. आपल्या तेव्हाच आपल्या मनामध्ये मार्ग येईल, ते आपल्याला मनच आपला मार्ग दाखवेल तुला संकटातून कसं बाहेर निघायचं आहे. ते म्हणजे मार्ग, ते म्हणजे मार्ग दाखवायचा, सत्याचा मार्ग, चांगल्या मार्गाकडे जाण्याचं काम करतो तर आपलं खरं मन.
माणसाच्या जीवनामध्ये दोन मन असतात शरीरामध्ये, एक वाईट मन तर एक खरं मन. खरे मन आपल्या चांगल्या गोष्टीकडे वळण्याचं काम करतं आणि वाईट मन आपल्याला वाईट गोष्टीकडे वळण्याचं काम करतं. आणि संकटामध्ये खरं मन आपल्याला चांगला मार्ग दाखवत असतो, परंतु वाईट मन आपल्याला वाईट मार्ग दाखवत असतो. हे दोन मन आपल्याला खरा मार्ग आणि एक वाईट मन आपल्याला वाईट मार्ग दाखवत असतो. ते आपल्या दोन्ही मार्गाला आपल्या अंतर्मनातून त्या दोन मनाला आपल्या मनाने हे करावं लागतं, निवडावं लागतं. तुम्ही जर खऱ्या मनाला निवडला तर तुमचा उद्धार होईल आणि जर तुम्ही वाईट मनाला निवडला तुमचा नाश होईल. तर भगवंत होता आणि हे देवाची प्रार्थना किंवा त्यांचे आव्हान करणे, त्याच्यासाठी यज्ञ गिज्ञ करून त्यांना बोलिणे, तपश्चर्या करणे, वर्ष वर्ष जे पंडित वगैरे राहतात ब्राह्मण वगैरे, ते वर्ष वर्ष डोळे बंद करून त्या ब्राह्मणाला बोलण्याचा प्रयत्न करतात, यज्ञ वगैरे करून.
तू दयावंत प्रति सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक, ममतेचा वात्सल्याचा भंडार जणू तू धनिक.
तर भगवंत म्हणतात ही एक मनघडत कहाणी आहे, ही वेदामध्ये लिहून दिलेली कहाणी आहे. पहिले या जगामध्ये कोणता देव नव्हता, ह्या देवाला निर्माण करणारा आहे ब्राह्मण,
तू दयावंत प्रति सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक, ममतेचा वात्सल्याचा भंडार जणू तू धनिक.
देवाचे नाव ठेवणारा आहे ब्राह्मण. या जगामध्ये अशी देव नावाची वस्तूच नव्हती, परंतु देव नावाची वस्तू, देव नावाची गोष्ट आणणारा आहे ब्राह्मण.
तू सर्वश्रेष्ठ बुद्धीचे प्रतीक सिद्धार्थ गौतम स्वामी.
त्या ब्राह्मणाने केले हे मूर्ती तयार, त्या मूर्तीला दिलं नाव, नावापासून त्याला लोकांपुढे पैसा कमवण्याचा त्याने बिझनेस शोधला.
ज्ञानयोगी तू ध्यान मूर्ती परमात्मा अंतर्यामी.
त्याने सांगितलं की या आमच्या देवाकडे हात जोडा आणि तुमचे संकट सांगा, संकट लांब करेल आमचा देव.
बुद्धाच्या शिक्षेने पावन झाले चराचर धरणी.
जेव्हा लोकांनी त्याच्यावर श्रद्धा टाकायला लागली, सगळ्या लोकांनी श्रद्धा टाकली, मग त्याने एका देवापासून छत्तीस कोटी देव बनण्यास सुरुवात केली. त्याला वाटलं की अरे हे किती लोक मूर्ख आहेत, आम्ही एक मूर्ती बनवलो, त्या एका मूर्तीसाठी किती लोक आमच्याकडे पैसा फेकत आहेत, किती अंधविश्वास करत आहे. अरे ही जनता तर खूपच भोळी दिसत आहे, हे जग तर खूपच भोळं आहे, आम्ही ह्याला कित्येक देव बनवू, छत्तीस कोटी देव बनवू, असे बनवीत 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 त्याने कित्येक देव बनण्याचा प्रयत्न केला. आणि देव बनून बनून आपल्या मनामध्ये अंधविश्वास फैलण्याचा प्रयत्न केला. आत्मा, थुतान, धर्म, भूत, प्रेत हे सगळं आपल्या मनामध्ये भरण्याचा प्रयत्न केला. देवाला नवस केले की नवसापासून आपल्याला काहीतरी गोष्ट भेटते, ते आपल्या मनामध्ये अंधविश्वास पैदा केला. ते म्हणजे देवापासून मिळणारी गोष्ट जे आपण आपल्या मनातून मानतो ते कोणी निर्माण केली तर ब्राह्मणाने निर्माण केली. तर भगवंत म्हणतात तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष डोळ्याने त्या देवाला पाहाल तेव्हा तुम्ही त्या देवाला खरं माना. जर आपण त्या प्रत्यक्ष देवाला पाहिलंच नाही तर खरं मानू नका. आपण पाहिलो कशात? मूर्तीत पाहिलो, फक्त आपण देवाची मूर्ती पाहिलो.
खरंच साक्षात देव पाहिलो का? नाही. फक्त आपण मूर्ती पाहिलो, मूर्तीच आपल्या डोळ्यामध्ये एवढी छापून बसलेली आहे. आपण जर डोळे बंद केले स्वप्नामध्ये आपल्या फक्त ती सेम टू सेम मूर्तीच दिसते, कोणता अलग देव दिसत नाही. स्वप्नामध्ये फक्त तेच दिसतो ज्या देवाचं नाव आहे तेच देवाचं नाव आपल्या स्वप्नामध्ये दिसतं. ज्या आपल्या मनामध्ये भरलेलं आहे तेच आपल्या डोळ्यापुढे यायचा प्रयत्न करतं, ते साक्षात येऊ शकत नाही. हे लोकांनी घडून ठेवलेले आहे. भगवत म्हणतात असा कोण आहे जे ब्राह्मण ज्याने साक्षात त्या देवाला संभाषण केलं आहे, बोललेलं आहे, देवाला त्याच्याबद्दल काही सांगलेलं आहे. देवाने सांगितलं आहे की माझं नाव हे आहे, मी इथं राहतो, स्वर्गात राहतो, स्वर्गात आले की आम्ही पुण्य मागतो, नरकात गेले की आम्ही पाप मागतो. असा कोणता देव येऊन त्या ब्राह्मणाला सांगितला आणि त्या ब्राह्मणाने कसं एवढं किताब लिहून ठेवला? किताबामध्ये त्यांनी ती मला असं वाटतं म्हणजे देव त्यांच्या पुढे आणि ब्राह्मण त्यांच्या पुढे.
या चराचरी ईश्वर त्याचा कणकणात हो संचार.
देव जेव्हा सांगत होता तेव्हा ते ब्राह्मण इकडे लिहत होता.
तूच तुझा उद्धारक मानव तुझाच तू अवतार.
ते सगळे इकडे छापून ठेवला आणि देव म्हणाले की माझं नाव हे आहे, मी इथे राहतो, मी तिथे राहतो. तर भगवंत म्हणतात जर आपल्या मनामध्ये तुम्ही देव पैदा केला, मनातून देव पैदा केला की तुम्हाला दगडामध्ये सुद्धा देव दिसून जातो.
या ईश्वर त्याचा कणकणात हो संचार. तूच तुझा उद्धारक मानव तुझाच तू अवतार.
भगवंत म्हणतात देव आहे, कुठं आहे?
संकल्प हात घेऊन ध्यास जगतास दिले हे
धरतीत आहे. छोट्या मोठ्या जे मुंग्या आहेत त्या मुंगींमध्ये देव आहे. छोटे मोठे प्राणी आहेत त्या प्राण्यांमध्ये देव आहे.
म्हणून तथागताचा आम्हा आदरणीय
जे पाण्यामध्ये जे तरंगणारे प्राणी आहेत त्याच्यामध्ये देव आहे. पाणी आपला देव आहे, ते खरे देव आहेत, तेच आपली रक्षा करतात सगळ्या संकटापासून.
सिद्धार्थाच्या पदस्पर्शाने अज्ञानी बनले ज्ञानी.
आपण आता भगवान बुद्धाच्या मूर्तीमध्ये आपण भाव केलो, आता आपण समजतो की या भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीमध्ये भगवंत आहे आहे. आपला जिथे भाव तिथे आपली बुद्धांची मूर्ती स्थापित होऊन जाते. म्हणजे आपण जिथे जिथे भाव केला तिथे तिथे आपल्या देव दिसणार म्हणजे दिसणार. आपण भगवान बुद्धांच्या मूर्ती पुढे असं वाटतं की भगवान बुद्ध साक्षात इथे बसलेले आहेत, कारण भगवान बुद्धाचा धम्म आपल्या पुढे साक्षात वाचण्यात येत आहे. म्हणजे भगवान बुद्ध इथे बसले आणि भगवान बुद्धाचा धम्म इथे वाचन होत आहे. म्हणजे भगवान बुद्ध आपल्या धम्माचा उपदेश सांगत आहेत. माझा धम्म काय आहे, माझा धम्म कोणत्या मार्गाकडे नेतो हे भगवंत सांगत आहेत.
तव उपदेशाने मानवास जगण्याचा कळला अर्थ. ना.